मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, मराठा क्रांती चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. घरपण, तालुका पन्हाळा येथील माजी सहाय्यक फौजदार बाळासाहेब येरूडकर यांचे नुकतेच दुःख निधन झाले. त्यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी, पत्नी, भाऊ, सहा बहिणी, जावई, नातवंडे असा मोठा आप्तस्वकीय आहे. उद्या दिनांक 25 जुलै रोजी सकाळी 9:30 वाजता घरपण, तालुका पन्हाळा येथे रक्षा विसर्जन विधी होणार आहे. बाळासाहेब येरूडकर यांनी पोलीस दलामध्ये अत्यंत प्रामाणिक आणि विश्वासार्हतेने आपली पोलीस दलातील कारकीर्द गाजवली होती. शाहूपुरी, राजारामपुरी तसेच करवीर आणि ट्रॅफिक या ठिकाणी पोलीस अधिकारी म्हणून काम पाहत असताना 2007 साली त्यांना सहाय्यक फौजदारपदी पदोन्नती झाली होती. सन 2023 रोजी अखिल भारतीय हिंदू महासभा आणि मराठा क्रांती सोशल मीडिया यांच्याद्वारे त्यांना उत्कृष्ट अधिकारी म्हणून सन्मान व सत्कार केला होता.
डाव कसा हा मोडला, खेळ मधीच का संपला, हरवली काही वाट, अंधारली काही रात, रोकला जो कंठ सुटला, कसा हा मोडला, खेळ मधीच का.
व्हिडिओ खाली.